नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता सोयाबीनच्या विक्रमी उत्पादनासाठी सोयाबीनच्या पिकामध्ये अशी करा कीटकनाशकाची पहिली फवारणी. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता सोयाबीनच्या विक्रमी उत्पादनासाठी सोयाबीनच्या पिकामध्ये अशी करा कीटकनाशकाची पहिली फवारणी. मग आपण सोयाबीनच्या विक्रमी उत्पादनासाठी सोयाबीनच्या पिकामध्ये कशी करायला पाहिजे कीटकनाशकाची पहिली फवारणी? ही फवारणी करत असताना सोयाबीनचं पीक हे किती दिवसाचं असायला पाहिजे? ही फवारणी करत असताना कोणत्या कीटकनाशकाचा वापर करायला पाहिजे? ही फवारणी करत असताना कोणत्या बुरशीनाशकाचा वापर करायला पाहिजे? ही फवारणी करत असताना कोणत्या विद्राव्य खताचा वापर करायला पाहिजे? आणि ही फवारणी करत असताना कोणत्या टॉनिकचा वापर करायला पाहिजे? म्हणजे सोयाबीनच्या विक्रमी उत्पादनासाठी सोयाबीनच्या पिकामध्ये जी आपण कीटकनाशकाची पहिली फवारणी घेणार, याच्यामध्ये कोणतं कीटकनाशक, कोणतं बुरशीनाशक, कोणतं विद्राव्य खत आणि कोणतं टॉनिक वापरायचं, म्हणजे कोणत्या घटकांचा वापर करायचा की ज्यामुळे या वर्षी आपल्याला सोयाबीनचं विक्रमी उत्पादन घेण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर घेण्यासाठी आणि या वर्षी सोयाबीनचं विक्रमी उत्पादन मिळवण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा.
राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की सोयाबीनच्या पिकामध्ये आपल्याला जी पहिली फवारणी करायची आहे, ही कीटकनाशकाची जी पहिली फवारणी आहे, ही फवारणी करत असताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची, कोणत्या चुका करायच्या नाहीत की ज्यामुळे कमीत कमी खर्चात आपली जी फवारणी आहे ती ॲक्युरेट होणार, ॲक्युरेट दिवशी होणार आणि ज्यामुळे आपल्याला यावर्षी सोयाबीनचं विक्रमी उत्पादन घेण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनच्या पिकात कीटकनाशकाची पहिली फवारणी घेत असताना कोणकोणत्या घटकांचा विचार करायला पाहिजे, आता हे सगळं तुम्हाला सविस्तर समजावून सांगतो, म्हणून व्हिडिओ कुठेही मित्रांनो स्किप करू नका. सगळ्यात महत्त्वाचा पहिला घटक, सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी घेत असताना आपलं पीक किती दिवसांचं आहे लक्षात घ्यायला हवं. सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची फवारणी घेत असताना आपलं सोयाबीनचं पीक हे कमीत कमी 25 ते जास्तीत जास्त 35 दिवसाच्या दरम्यान असावं. म्हणजे नुकतीच आपण तणनाशकाची फवारणी केली, बैलांच्या माध्यमातून कोळपण केलं आणि आपलं सोयाबीनचं पीक हे 25 ते 35 दिवसाच्या दरम्यान असेल तर ही ती योग्य वेळ, हाच तो क्षण की ज्या क्षणाला, ज्या वेळेला आपल्याला सोयाबीनच्या पिकामध्ये आता कीटकनाशकाची पहिली फवारणी करायची आहे. म्हणजे तुम्ही जर मला दिवसांचा विचार या ठिकाणी विचाराल तर लक्षात घ्या, ज्यावेळेस आपलं सोयाबीनचं पीक हे 25 ते 35 दिवसाच्या दरम्यान असते त्याच वेळेस आपण जमिनीत उपयुक्त ओल बघून, वातावरणात उपयुक्त ओल बघून तात्काळ त्या ठिकाणी मित्रांनो सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी घ्यायला हवी.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा की आता सोयाबीनच्या पिकामध्ये आपण कीटकनाशकाची पहिली फवारणी घेणार, पण ही पहिली फवारणी घेत असताना आपल्याला कोणत्या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे तर लक्षात घ्या, सुरुवातीच्या स्टेजमध्ये खूप महागड्या औषधांचा वापर न करता अशा प्रकारच्या औषधांचा वापर करायचा की जे ब्रँडेड क्वालिटीचे कंपनीचे असणार, सोबतच त्यामुळे आपल्याला खर्चही कमी होणार. तर या परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी ज्या कीटकनाशकांचा वापर करणार त्यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन देतो. पहिलं ऑप्शन आहे इमामेक्टिन बेन्झॉइट आणि दुसरं ऑप्शन आहे क्लोरोपायरिफॉस. जर इमामेक्टिन बेन्झॉइट वापरायचा असेल तर मित्रांनो प्रति 1 लिटर 1 ग्रॅम असा वापर करू शकतात आणि जर तुम्हाला क्लोरोपायरिफॉस वापरायचा असेल तर प्रतिपंप आपण 40 ml 20% प्रवाही क्लोरोपायरिफॉस घेऊ शकतो. एकतर हे जे औषधं आहेत ना मित्रांनो कीटकनाशक, हे काही जास्त महागडे नाहीत आणि यामुळे एक तर आपला खर्च त्या ठिकाणी कमी होईल आणि विनाकारण आपला जो वाढणारा खर्च रोखता येईल. कारण कसं असते मित्रांनो की आपण जर विचार केला की बुवा आपल्या हाताला म्हणजे आपल्या बोटाला नखं आहे, तर नखं हे आपण नेल कटरनं कट करणार, यासाठी आपल्याला तलवारीची आवश्यकता आहे का? गरज नाही. म्हणून फार हेवी डोसेसचे वापर इनिशियल स्टेजला करणं अजिबात गरजेचं नाही. यामुळे आपल्याला काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी आपण जे कीटकनाशक वापरणार एक तर ते इमामेक्टिन बेन्झाईट असायला हवं, नाही तर क्लोरोपायरिफॉस, नाही तर दुसरं कोणतं तुम्हाला ब्रँडेड कंपनीचं पण फार खर्चिक नसणारं एखादं वाटत असेल तर तुम्ही इथं वापरू शकता. हे झालं कीटकनाशकाबद्दल. आता तिसरा जो पॉईंट आहे तर तो पॉईंट आहे मित्रांनो या ठिकाणी बुरशीनाशकाचा वापर. आता काही जण म्हणतात बुरशीनाशकाचा वापर करावा अथवा करू नये, तर माझं मत आहे बुरशीनाशकाचा वापर करावा. का करावा ते सांगतो समजून. यंदाचं वर्ष लानिनाचे पाऊसकाळ खूप चांगला आहे मित्रांनो, यामुळं जमिनीमध्ये ओल जास्त काळ राहू शकते आणि पाणी सातत्यानं पडत राहिलं तर नाईलाज असतो एखाद दुसऱ्या वेळी काही काही ठिकाणी आपल्या सोयाबीनच्या पिकाला बुरशी लागू शकते. आता हा धोका दिसत असताना कशाला पत्करायचा, शिवाय एकरी खर्च किती होणार बुरशीनाशकाचा, खूप झालं 150-200. मग 150-200 साठी आपल्या एकराच्या पिकाला अडचणीत आणणं हे तर मला योग्य वाटत नाही. म्हणून मित्रांनो गरज असो अथवा नसो आपण कीटकनाशकाच्या पहिल्या फवारणीत 100% बुरशीनाशकाचा वापर करायला पाहिजे. कोणतं बुरशीनाशक वापरायचं मग? बुरशीनाशकाचा विचार केला तर साफ चांगलं आहे, त्यानंतर रोको पण चांगले आहे, इतर कंपन्यांचं असेल तर तेही आपण या ठिकाणी वापरू शकतात, कारण बाजारामध्ये ब्रँडेड क्वालिटीचे भरपूर बुरशीनाशकं उपलब्ध आहे. फक्त एवढंच म्हणतो की लोकल कंपनी ज्याचा ब्रँड नाही काय नाही असे बुरशीनाशक प्लीज वापरू नका, 5-50 रुपयाकडे बघू नका. तर ब्रँडेड क्वालिटी ही आपल्याला कधीही उपयुक्त रिझल्ट देऊन जाईल. त्यानंतर या ठिकाणी आपण जर बघितलं तर पुढचा मुद्दा जो आहे ते या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचा, तर तो आहे 19-19 या विद्राव्य खताचा वापर. आता लक्षात घ्या मित्रांनो, सोयाबीनच्या पिकाला आपण DAP दिला, कोणी 20-20-0-16, 20-20-0 त्या ठिकाणी 13 दिला, त्यानंतर आपण कोणी 12-32-16 दिला. तर या पद्धतीने प्रत्येकाने विविध खतांचा वापर केला. परंतु सोयाबीनच्या पिकाला कोणतंही खत दिलं तर 50% वाया जाते, जमिनीतून दिलं 50% पिकाला मिळते, परंतु ते मिळण्यासाठी कमीत कमी 40 ते 50 दिवसांचा वेळ लागतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या पिकाची वाढ म्हणावी तशी होत नाही आणि पहिल्यासारखं शेणखत पण कोणी टाकन झाले.
मग अशा परिस्थितीमध्ये पिकाची वाढ व्यवस्थितपणे होण्यासाठी 19-19-19 या विद्राव्य खताचा आपल्याला वापर करायला पाहिजे. प्रतिपंपाला 80 ते 100 ग्रॅम. जर या पद्धतीनं आपण 19-19-19 या विद्राव्य खताचा वापर केला तर आपलं जे सोयाबीनचं पीक आहे त्याच्या वाढीसाठी आपल्याला उपयुक्तता त्याला प्रदान करता येईल, ज्यामुळे मित्रांनो आपलं जे सोयाबीनचं पीक आहे त्याला त्या ठिकाणी जबरदस्त ग्रोथ मिळेल, त्याचं खोड चांगलं वाढेल, त्याच्या फांद्या वाढतील, त्याचे पानं वाढतील आणि यामुळे भविष्यातील रेकॉर्ड उत्पादन घेण्याचा मार्गसुद्धा आपला या ठिकाणी मोकळा होऊन जाईल. तर लक्षात घ्या, 19-19 या विद्राव्य खताचा वापर प्रतिपंप 80 ते 100 ग्राम करणं गरजेचं आहे. त्यानंतर पाचवा पॉईंट हा महत्त्वाच्या पॉईंटपैकी एक आहे की योग्य टॉनिकचा वापर. बघा मित्रांनो, आपण काय करतो की जो कृषी केंद्र चालक असतो त्याच्या मनावर टॉनिकचा वापर करतो आणि तो काय करतो, त्याला मार्जिन ज्याच्यामध्ये ते टॉनिक आपल्या हातात देतो. पण मला काय म्हणायचं की आपण ब्रँडेड कंपनीचं टॉनिक वापरावं. जसं की आता बघा बायोविटाचं टॉनिक आहे, फार प्रसिद्ध आहे, फार जबरदस्त आहे, रिझल्टसुद्धा बेटर आहे. आणि जे टॉनिक तुम्ही पहिल्या फवारणीत वापरणार ते टॉनिक दुसऱ्या फवारणीत वापरू नका. दुसऱ्या फवारणीमध्ये ब्रँडेड कंपनीचं दुसरं, जसं की टाटा बहार वगैरे असं वापरायचं. म्हणजे या पहिल्या फवारणीत वेगळं टॉनिक आणि दुसऱ्या फवारणीत वेगळं टॉनिक. आता टॉनिक वापरत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की आता आपली जी स्टेज आहे पहिल्या फवारणी ती वाढीची अवस्था आहे. वाढीच्या अवस्थेसाठी बायोविटा जबरदस्त आहे मित्रांनो. किंवा आता तुम्ही गेले समजा मार्केटमध्ये तर तिथं बघा की असं कोणतं टॉनिक आहे की जे वाढीसाठी महत्त्वाचे. टॉनिकमध्ये पण प्रकार आहेत, काही वाढीसाठी महत्त्वाचे तर काही उत्पादन वाढीसाठी महत्त्वाचे आहेत, म्हणजे तिथं शेंगा लागणं, शेंगा भरणं याच्यासाठी. म्हणून मला काय वाटते, सुरुवातीच्या स्टेजमध्ये टॉनिकचा वापर करत असताना बायोविटाचा वापर करा, नाही तर इतर कोणत्याही ब्रँडेड कंपनीचं टॉनिक असेल तर वापरा, पण लोकल कंपनीचं टॉनिक हे कृषी केंद्र चालकाच्या मना वापरू नका, कारण त्यांचं मार्जिन जरी असलं तर 100-200 साठी आपला घात व्हायला नको. तर मित्रांनो या पद्धतीनं आता लक्षात घ्या की आपल्याला या ठिकाणी जे टॉनिक वापरायचे ते ब्रँडेड कंपनीचं असावं, एवढीच माझी आपणास कळकळीची विनंती आहे. कारण माझा जो बळीराजा तो फार मेहनत करतो, पण मेहनत करत असताना योग्य औषधांची निवड जर करण्यात अयशस्वी झालो तर विनाकारण नुकसान सहन करावं लागते का नाही विचार करून बघा. आणि माझी तळमळ ही फक्त तुमच्यासाठी आहे मित्रांनो, म्हणून एक ना एक बातमी, एक ना एक माहिती तुमच्यापर्यंत अपडेटेड स्वरूपात आणत राहतो. आता शेवटचा मुद्दा घेतो की आता बघा पावसा पाण्याचे दिवस येतं, तुम्हाला सांगून काय पाऊस पडणार नाही, मला सांगून काय पाऊस पडणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं मित्रांनो, स्टिकरचा वापर करणं बंधनकारक आहे. आता कोणी म्हणा नका म्हणू, पण उदय लाड सरांची तुम्हाला सक्ती आहे, तुम्ही स्टिकर वापरा. आता स्टिकर काय प्रत्येक दुकानावर काय मी माझी विकतो का नाही, तर हे स्टिकर वेगवेगळ्या कंपनीचे आहेत. पण स्टिकरचा फायदा काय की आपण आता फवारलं, तास दोन तासात पाऊस पडला तर आपलं औषध धुवून जाईल का नाही. मग अशा परिस्थितीमध्ये 50-100 रुपयाचं स्टिकर आणलं, टेन्शन नाही, फवारून टाकलं म्हणजे काय होईल मित्रांनो की आपण जे औषध फवारले ते आपल्या सोयाबीनच्या पिकाला लागू पडेल आणि आपलं औषध, कारण कसं आहे माहिती आहे का, जो इलाज केलाय तो कमीत कमी त्या गोष्टीपर्यंत पोहोचला तर मान्य. समजा आपण कोणाला आहेर केला, ठीक आहे, आणि तो आहेर म्हणजे आता समजा एक्झाम्पली आपण आपल्या भाऊजीला कपडे घेतले कपडे घेतले त्यांनी कपडे नाही घेतले किती वाईट वाटते, पण आपण घेतलेले कपडे त्यांनी परिधान केले घातले तर मस्त वाटते का नाही? तसंच राहते. आपण जे औषध फवारले ते औषध जर आपल्या पिकाला लागू पडलं तर आपलं त्या ठिकाणी केल्यानं जे काही आहे रे तो सत्कारणी लागेल असं गृहीत धरा. म्हणून स्टिकरचा वापर बंधनकारक आहे असं लक्षात घ्या. तर या पद्धतीनं मित्रांनो जर आपण सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना या सर्व गोष्टी व्यवस्थितपणे फॉलो केल्या तर मला वाटते यावर्षी आपलं सोयाबीनचं उत्पादन या ठिकाणी एकरी 20 क्विंटल होण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. म्हणून लक्षात घ्या, सोयाबीनची पहिली फवारणी करत असताना काही महत्त्वाच्या गोष्टी. नंबर 1, सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी ही 25 ते 35 दिवसाचं पीक असताना व्हायलाच हवी. दुसरी गोष्ट, सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाचा वापर करताना पहिल्या फवारणीत आपण जे कीटकनाशक वापरणार एकतर ते असावं इमामेक्टिन बेन्झाईट अथवा क्लोरोपायरिफॉस किंवा कोणत्याही ब्रँडेड कंपनीचं. तिसरी गोष्ट, आपल्याला सोयाबीनच्या पिकामध्ये गरज असो नसो बुरशीनाशकाचा वापर करायचा, साफ किंवा रोको किंवा इतर तिसऱ्या कंपनीचं क्वालिटीचं तुम्ही बुरशीनाशक वापरा. चौथी गोष्ट, आपल्याला 19-19 या विद्राव्य खताचा वापर प्रतिपंप 80 ते 100 ग्राम करायचाच आहे. पाचवी गोष्ट, योग्य कंपनीचं वाढीसाठी आवश्यक असणाऱ्या टॉनिकचा वापर इथं करायचा आहे, बायोविटासारखं किंवा बायोविटाच टॉनिक इथं वापरा. आणि शेवटची गोष्ट, पावसा पाण्याचे दिवस आहे तर औषध आपल्या पिकाला चिटकून राहावं म्हणून स्टिकरचा वापर करा. तर या पद्धतीनं आपण न चुकता जर सगळं नियोजन व्यवस्थित केलं तर मला वाटतं यावर्षी आपण योग्य पद्धतीने वेळ साधून उत्पादनामध्ये भरीव वाढ घडवून आणू शकतो. तर मित्रांनो, या संपूर्ण व्हिडिओबद्दल, या संपूर्ण माहितीबद्दल आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आपली सोयाबीनची पहिली फवारणी कधी होते आणि कोणत्या औषधांचा वापर करता आणि काय काय मिक्स करता जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल हा व्हिडिओ मला वाटते तर तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी व्हिडिओची लिंक शेअर करत चला. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.